निवडणुकांचे निकाल, 2024 लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर होत आहेत. सुरुवातीचे कल आहेत. सुरुवातीचे 3 तास जर बघितले तर प्रामुख्यानं NDA अपेक्षेनुसार कामगिरी करताना दिसते आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातला जर विचार केला तर महाविकास आघाडीला चांगले दिवस आलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण 7 ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आघाडीवर आहेत, राष्ट्रवादी पवार गटाचे उमेदवार 7 ठिकाणी आघाडीवर आहेत. साधारण 16-17च्या आसपास हे उमेदवार आघाडीवर असल्याचं दिसतंय. एकीकडे NDAसाठी राष्ट्रीय स्तरावर मोठे चित्र असताना महाराष्ट्रात मात्र NDAची थोडीशी का होईना पिछेहट होताना दिसते आणि महाविकास आघाडीला थोडीशी संधी मिळताना दिसते. त्याचा फायदा कसा होऊ शकतो या संदर्भात आपण विश्लेषण करणार आहोत. उदय सर, हा जो मुद्दा आहे की NDAला राष्ट्रीय स्तरावर जसं यश मिळताना दिसतंय, सुरुवातीचे कल आहेत, अर्थात अजून बराच पल्ला गाठायचा आहे, पण महाराष्ट्रात साधारण महाविकास आघाडीसाठी पोषक वातावरण दिसतंय. काय कारणं तुम्हाला वाटतायत? सहानुभूतीची लाट होती, स्ट्रॅटेजी एकदम प्रॉपर आखली होती की जो ऐनवेळेला गोंधळ महायुतीमध्ये दिसला होता उमेदवारीवरनं, ते कारण आहे?
सर्वसाधारणपणे <clears throat> दोन्ही प्रमुख विरोधी पक्ष फुटल्यानंतर या सगळ्याचा फटका त्या 4 ब्रेकअवे ग्रुप्सपैकी दोघांना बसणार हे उघड होतं. आत्ताच्या घडीला एक गोष्ट स्पष्ट आहे की शरद पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीला अजित पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीपेक्षा जास्त यश आपल्याला मिळताना दिसतंय, भाग क्रमांक 1. दुसरं, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये मात्र नेमका वारसदार कोण याची चुरस अजूनही कायम आहे आणि भारतीय जनता पक्षाला मागच्या वेळी ज्या 22 जागा होत्या तिथपर्यंत पोचण्याकरता अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. त्यामुळे या सगळ्याचा फटका त्यांना बसेल का असं प्रश्नचिन्ह आजही, तो का आणि ते प्रश्नचिन्ह आजही कायम आहे. ही आत्ताची साधारणतः 10 वाजून 8 मिनिटांनी सकाळी साधारणतः पहिले 2 तास झाल्यानंतरचं चित्र आहे. साधारणतः 12च्या सुमाराला हे सगळं चित्र पूर्णपणे क्लिअर झालेलं असेल. परंतु ज्या पहिल्या 2 तासात ज्या उमेदवारांनी पहिल्या क्षणापासून आघाडी टिकवून ठेवलेली आहे सर्वसाधारणपणे ते उमेदवार विजयी होतील असं आमचा अनुभव सांगतो. आणि ती जी आत्ता कविता जी तुम्हाला सांगत होती, जे अनेक उमेदवार सकाळी 8 वाजल्यापासून मग ते पोस्टल बॅलेट असेल किंवा पहिली राऊंड असेल, सेकंड राऊंड असेल, या राऊंडमध्ये कन्सिस्टंटली जे पुढे आणि आघाडीवर आहेत, काही उमेदवार आपल्या 30-30 हजाराच्या आघाडीने पुढे गेलेले दिसत आहेत, ती आघाडी मात्र ही निर्णायक आहे असं आत्ता म्हणावं लागेल.
अगदी एक मोठी अपडेट आहे. ठाकरे गट कोणकोणत्या जागांवर आघाडीवर आहे पहा. यवतमाळ, परभणी, नाशिक, त्याचबरोबर मुंबईतल्या दक्षिण मध्य. हे आश्चर्यकारक आहे कारण राहुल शेवाळे सतत 10 वर्ष तिथून निवडून येतात, 2 टर्म. मुंबई उत्तर पूर्व, दक्षिण मुंबई अपेक्षित होतं, अरविंद सावंत तिथून लीड घेतील असा अंदाज होता. शिर्डी, धाराशिव आणि रत्नागिरी. प्रामुख्यानं जर ठाकरेंचा विचार केला तर ठाकरेंसाठी काही जागा यातल्या महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे मुंबईतल्या ठाकरेंचा एक म्हणजे शिवसेनेचा होल्ड एकेकाळी मुंबईवर होता आणि आता 3 जागांवर मुंबईत चांगली स्थिती ठाकरे गटाला दिसते, तर दुसरीकडे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथे पण चांगली स्थिती दिसते. प्रामुख्यानं ठाकरेंसाठी ही करो या मरोची लढाई होती. ठाकरेंच्या रणनीतीकडे तुम्ही कसं बघाल, कशा पद्धतीने त्यांनी रणनीती आखली आणि त्याबद्दल तुम्हाला असं वाटतंय का की अगदी योग्य रणनीती होती आणि यापेक्षा चांगली रणनीती त्यांना आखता आली नसती?
मला वाटतं मुंबई कोणाची याचा फैसला महत्त्वाचा अशा करता आहे, याचं कारण लवकरच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील आणि त्याहीपेक्षा सुद्धा त्याच्या आधी किंवा त्याच्या आसपास या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होतील. त्यामुळे यातले जे कल आहेत त्याचा स्पष्ट परिणाम, यातले जे निकाल आहेत त्याचा स्पष्ट परिणाम महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांवर होणार, यात काही शंका नाही. हा भाग क्रमांक 1 झाला. दुसरी गोष्ट, हा वारसा कुणाचा हा त्यांच्या अस्तित्वाचा जसा प्रश्न होता तसाच तो त्यांच्या वाढीचाही प्रश्न होता. आता या क्षणाला जो पक्ष हरणार आहे त्याच्यामधून गळती सुरू होईल आणि जो पक्ष जिंकणार आहे त्याच्याकडे इन्कमिंग खूप मोठ्या प्रमाणात सुरू होईल. ते जसं राष्ट्रवादीमध्ये होणार आहे तसंच ते शिवसेनेमध्ये देखील होणार आहे. हा दुसरा फटका त्यांना बसू शकतो. आणि तिसरा म्हणजे मग त्यांची भारतीय जनता पक्षाबरोबर विधानसभेच्या वेळेला किंवा इतरत्र बार्गेनिंग पॉवर जी आहे सीटची ती कमी होईल आणि त्यामुळे जर आपल्याला तिकीट मिळत नाही असं म्हटलं तर मग ती गळती आणखीन वेगानं वाढू शकते आणि मग मतदारांचा तुमच्यावरचा जो विश्वास आहे तो कमी होऊ शकतो. अर्थात हे आत्ताचे ट्रेंड आहेत, पण आत्ता जर एक आपण हे ट्रेंड जर निकाल यामध्ये जर परिवर्तित करायचा प्रयत्न केला, which could be a very wrong thing, तरी देखील मी असं म्हणू शकतो की आत्ता या क्षणाला कोकणामध्ये उद्धव ठाकरे यांना काहीशी पसंती मिळताना दिसते आणि मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांना आपला त्यांना तिथून हलवणं अजून तरी भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांना जमलेलं नाही.
शक्य झालेलं नाही. काही.